प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. बॉम्बस्फोट झालाय, 6 माणसं मारल्या गेली, पण आरोपी कोण? प्रश्न अनुत्तरित. मालेगावमध्ये जो बॉम्बस्फोट झाला त्याच्यामध्ये सुमारे 6 माणसं मारल्या गेली. त्या बॉम्बस्फोट केल्याप्रकरणी आरोपी म्हणून प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित अशा लोकांना अटक करण्यात आली, त्यांच्यावरती खटला चालवण्यात आला. परंतु काल परवा कोर्टाने त्यांना निर्दोष म्हणून सोडलं. ह्यावरती प्रतिक्रिया देताना वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी नेमकं वर्मावर आणि मर्मावरती बोट ठेवत काही प्रश्न उपस्थित केले. त्यापैकी पहिला प्रश्न, बॉम्बस्फोट झाला हे तरी खरं आहे ना? जर बॉम्बस्फोट झाला आहे त्याच्यामध्ये 6 माणसं मारल्या गेली, जर हे लोक ज्यांना आरोपी म्हणून आतापर्यंत ATS आणि NIAने त्यांच्यावरती जी खटला चालवला होता तपास यंत्रणांनी, ते जर निर्दोष असतील मग खरे गुन्हेगार कोण, खरे आरोपी कोण? कोर्टानं तपास यंत्रणांना का विचारलं नाही? हा प्रश्न आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की जर ते आरोपी निर्दोष आहेत, साध्वी येते प्रज्ञा ठाकूर किंवा आपला तो कर्नल पुरोहित, हे जर निर्दोष आहेत मग दोषी कोण? कोर्टाने तपास यंत्रणांना तो प्रश्न विचारायला हवा होता. महाराष्ट्राची ATS आणि NIA ह्या तपास यंत्रणांनी जो तपास केला त्याच्यामध्ये कोणत्या त्रुटी राहिल्या म्हणून त्यांना निर्दोष सोडण्यात आलं? बाळासाहेबांनी प्रश्न उपस्थित केलेले आहे. अर्थात त्या प्रश्नांची उत्तर मिळणार नाहीत हेही आपल्याला माहीत आहे. बांधवांनो, खरंच ते जे 6 माणसं मारल्या गेली, निर्दोष लोक मारल्या गेली, त्यांना न्याय मिळणार नाही का? त्यांना न्याय देणार कोणी आहे की नाही? विश्वास कोणावरती ठेवावा?
किड्या मुंग्यांसारखी माणसं बॉम्बस्फोटमध्ये मारल्या गेली, आरोपी कोणीच नाही. कुठं कुठं जमिनीमध्ये कुठं गायब झाले ते आरोपी की आणखीन कुठं माहीतच नाही. स्फोट कोणी केला माहीतच नाही. प्रकाशजी आंबेडकरांनी अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करून सरकारच्या भूमिकेवरती देखील शंका निर्माण केली. काल परवा मुंबईतल्या बॉम्बस्फोट प्रकरणी, माहीम वगैरे ठिकाणी झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी काही आरोपींना निर्दोष सोडल्याच्या नंतर कोर्टाने ताबडतोब महाराष्ट्र शासनाने वरच्या कोर्टात जाण्याची भूमिका जाहीर केली, ते गेले सुद्धा. परंतु काल मालेगावच्या प्रकरणी जो कोर्टाने निकाल दिला त्यावर मात्र सरकारने कोणतीही भूमिका घेतलेली नाही. सरकार फक्त एवढंच म्हणते, आम्ही बघू, तपासू, नंतर बघू. बॉम्बस्फोट झालेले आहे, मुंबईतही झाले, मालेगावमध्ये पण झाले. माणसं तिथंही मारल्या गेली, माणसं इथंही मारल्या गेली. मग एका बॉम्बस्फोटच्या प्रकरणी सरकार वरच्या कोर्टात जाण्याची भूमिका घेते आणि दुसऱ्या बॉम्बस्फोटच्या प्रकरणी मालेगावच्या सरकार मात्र गप्प आहे. हा विरोधाभास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला आहे. बघूया बाळासाहेबांच्या ह्या प्रतिक्रियेनंतर सरकारला जाग येते की नाही, सरकार जागी होते की नाही. अर्थात ते सरकार जागी होईल अशी किमान अपेक्षा तरी आपण करूया. तोपर्यंत जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.